युवा सोहळ्याच्या जेवणातून सहाशे जणांना विषबाधा, एकाचा मृत्यू तर सतरा जण गंभीर. अंबाडा येथे शुक्रवारी आदिवासी ठाकर समाजातील आठ मुलींचा सामूहिक विवाह पार पडला. यामध्ये अंबाडासह महादेवखोरा, तांदुळवाडी, घुस घुसूर आणि इतर बत्तीस ठाकरवाड्यातील वऱ्हाडी आले होते. विवाह सोहळ्यात जेवण केल्याने विषबाधा झाली. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यामधील अंबाडा ठाकूरवाडी गावात सामूहिक विवाह सोहळ्याच्या जेवणातून जवळपास सहाशे जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमध्ये एका बालकाचा मृत्यू झाला, तसेच सतरा जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली. विषबाधेचे नेमके कारण काय अजूनही स्पष्ट झालेले नाही. त्याची चौकशी करण्यात येणार आहे. अंबाडा येथे शुक्रवारी आदिवासी ठाकर समाजातील आठ मुलींचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. यामध्ये अंबाडासह महादेवखोरा, तांदुळवाडी, घुसर आणि इतर बत्तीस ठाकरवाड्यातील वऱ्हाडी आले होते. विवाह सोहळा पार पडल्यानंतर सर्वांना जेवण केले, घरी परतले.